Doctor Bhanudas G Dere English Medium School, Junior College आणि Galaxy Pre School Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. राहुरी शहरामध्ये डॉक्टर नालकर ऑर्थोपेडिक क्लिनिक या हाडांच्या दवाखान्याचा शुभारंभ रविवारी नऊ जूनला सायंकाळी नेवासा येथील तुकाराम आश्रमाचे मठाधिपती हरिभक्तपरायण महंत उद्धव महाराज मंडलिक तसेच साईदीप हॉस्पिटल अहमदनगरचे सीईओ आणि मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर दीपक यांच्या शुभहस्ते पार पडला. शहरातील ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर अभिजित रमेश नालकर आणि डॉक्टर आचल अभिजित नालकर यांनी हे हॉस्पिटल सुरू केलंय. यावेळी अनेक मान्यवरांनी भेटी देत नालकर परिवाराला शुभेच्छा दिल्या. हरिभक्तपरायण महंत उद्धव महाराज मंडलिक आणि डॉक्टर दीपक यांच्या हस्ते फीत कापून या हॉस्पिटलचा शुभारंभ झाला. त्यानंतर व्यासपीठावर महंत उद्धव महाराज मंडलिक, डॉक्टर दीपक गागरे महाराज, doctor Sanjay Bhalgat, doctor Mahesh Kohkade, doctor Prasad Dhus, doctor Swapnil Mane, doctor Mhaske, doctor Mehetre, Machhindra Awtade, doctor Manisha Dhus, Ramesh Nalkar, Satish Tanpure, doctor Achal Nalkar यांची हजेरी होती. मुंबई, पुणे या ठिकाणी होणाऱ्या दुर्मिळ आणि किचकट शस्त्रक्रिया डॉक्टर अभिजित नालकर यांच्या माध्यमातून राहुरीतील रुग्णांवर डॉक्टर नालकर ऑर्थोपेडिक क्लिनिक या ठिकाणी होणार आहेत. यामध्ये राहुरीकरांना ऑर्थोपेडिक कन्सल्टिंग, सांधेरोपण शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्यांची शस्त्रक्रिया, कंबरदुखी, मणक्याचे आजार, गुडघेदुखी, सांधिवात, फ्रॅक्चर आणि ट्रॉमा, इंजेक्शन थेरपी, सांधेदुखी यावर खात्रीशीर इलाज होणार आहे.
आपण राहुरी येथे नालकर ऑर्थोपेडिक क्लिनिक आणि अगस्त्य क्लिनिकल लॅबोरेटरीच्या द्वारे लोकांसाठी अशा सगळ्या शस्त्रक्रियाची सोय आपण उपलब्ध करून दिली आहे. या सगळ्या शस्त्रक्रिया आधुनिक पद्धतीने, जे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने आपण करणार आहोत, ज्याच्यासाठी आधी लोकांना पुणे मुंबईला जायला लागायचं किंवा जरी नगरला होत असतील तरी बाहेरगावावरनं सर्जन यायचे, आता त्याची गरज नाही आहे. आपण इथे क्लिनिकल एक्झामिनेशन आणि टेस्टिंग याची सुविधा केली आहे. म्हणजे संध्याकाळी दररोज पाच ते नऊच्या वेळेत ही ओ पी डी असेल. ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेची गरज असेल त्यांना आपण नालकर ऑर्थोपेडिक क्लिनिकच्या द्वारे साईदीप हॉस्पिटल इथे शस्त्रक्रिया करून देणार आहे. यात आपण सरकारने राबवलेल्या योजना जसे महात्मा फुले योजना, E C H S scheme, police योजना, त्याचप्रमाणे कॅशलेस सुविधाच्या पण उपयोग करून त्यांना हे सगळं सवलती पुरवणार.
माझं शिक्षण बारावीपर्यंत राहुरीतच झालं. म्हणजे बारावीच्या नंतर सी ई टीच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रामध्ये तेहतीसवा व पुणे डिव्हिजन नऊ जिल्ह्याच्या डिव्हिजनमध्ये दुसरा क्रमांक मला भेटलेला. पण यासाठी मी शिक्षण राहुरीतच केलं. त्यामुळं शहरात जाण्याची गरज नसते हे मला पहिल्यापासून जाणीव होती की आपण गावात राहून पण सगळं चांगलं करू शकतो. त्यामुळं गावाकडे यायची ओढ होती. पुढील शिक्षण एम बी बी एस मी के एम हॉस्पिटल मुंबई येथे केलं व त्यानंतर डी एन बीची डिग्री मी ऑर्थोपेडिक्समध्ये पुण्याला जहांगीर हॉस्पिटल येथे मिळवली. पुढील शिक्षण माझं फेलोशिप संचेती हॉस्पिटल आणि जहांगीर हॉस्पिटल येथे पूर्ण केल्या. त्याच्यात माझे स्पेशालिटी म्हणजे मी खांद्यासाठी दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया व जॉईंट रिप्लेसमेंट आणि ओपन शस्त्रक्रिया याच्यामध्ये स्पेशलायझेशन केलं आहे.
शरीर संपत्ती सांभाळायलाच पाहिजे, कळलं ना? ते हाडांचा असो, हृदयाचा असो, मेंदूचा असो, कातडीचा असो, पण आपण शरीराकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्यासाठी पहिलं पहिलं म्हणजे कुठल्याही प्रकाराचा सवयीपासून आपण दूर असायला पाहिजे. तंबाखू म्हणा, दारू म्हणा, सिगरेट म्हणा, ह्या प ह्या सगळ्यांपासून आपण दूर असायला पाहिजे. दुसरं, नियमित व्यायाम पाहिजे, काही ना काही शारीरिक हालचाल पाहिजे. देवानी माणसाचं शरीर कशासाठी केलं आहे? आडवा झोपून राहण्यासाठी नाही केलं आहे, त्यांनी उभं काम करण्यासाठी केलेलं आहे. म्हणून आपण काम करत राहायला पाहिजे. देवानी केलेला ते जे आदेश आहे आपण ते पाळायला पाहिजे. सारखं काही ना काही हालचाल पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे आहारातला समतोल. आजकाल आपण कित्येक आजार बघतो, ब्लड प्रेशर प पंचवीस वर्षाचं तीस वर्षाचं मुलाला ब्लड प्रेशर किंवा डायबिटीज झालेला असतो. चाळीस वर्षात हार्ट अटॅक होतो, आहे की नाही? पन्नास वर्षात काही ना काहीतरी कॅन्सरसारखा आजार होतो. हे सगळं टाळण्यासाठी आहाराचा योग्य पद्धतीचा आहार आपण घ्यायलाच पाहिजे. रमेशजी व संध्याताई यांचं जे आनंद आहे, या आनंदाला आज कुठेही जगात तोल नाही आहे. त्या पंतप्रधान पद पदावर आज शपथ घेणाऱ्याला जेवढा आनंद होत असेल, मला वाटतं त्यापेक्षा दहा पटींनी त्या आईवडिलांचा आनंद असेल. आणि असलं अभिजित आणि आचल यांना या राहुरीला दिल्याबद्दल, नगर जिल्ह्याला दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
ज्यांच्याद्वारा आपल्याला या ठिकाणी सर्व आरोग्य सेवा हाडांच्या बाबतीत मिळणार आहेत. त्याचबरोबर डॉक्टर अचल अभिजित नालकर, तेही एम बी बी एस आहेत आणि त्यांच्याही द्वारा या ठिकाणी आपल्याला सेवा स मिळणार आहे. जे ज्ञान या क्षेत्रामध्ये संपादित केलं, त्याचबरोबर उत्तम प्रकारचं शिक्षण घेतल्यानंतर ससून रुग्णालयामध्ये आपण केलेली सेवा असेल, त्याचबरोबर आत्ता आपल्या नगर जिल्ह्यातलं वैद्यकीय क्षेत्रातलं एक सर्वोच्च ठिकाण म्हणजे साईदीप हॉस्पिटल. तर मला असं वाटतं की सगळी मंडळी वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे आपण सर्व, आम्ही सर्वजण जनता आपल्याला देवदूत म्हणतो. त्याचं कारण अशा अटीतटीच्या प्रसंगाला आपण स्वतःच्या आरोग्याचा, स्वतःच्या बाकीच्या सगळ्या गोष्टीचा विचार न करता, अगदी जीवाचाही विचार न करता पेशंटला कसं वाचवायचं, त्याला त्या अडचणीतून बाहेर कसं काढायचं आहे, यासाठी आपण आपले वेळ देताय, आपलं ज्ञान, आपलं कौशल्यपणाला लावताय. मला वाटतं पेशंट, पेशंटसोबतचे त्याचे कुटुंबीय यांना जो दिलासा त्यातून मिळतो आणि त्यांचं उच्चतम ज्ञान त्या क्षेत्रातलं तर आहेच. मला वाटतं ही सगळी वैद्यकीय क्षेत्रातली मंडळी ही अशी सगळी गोष्ट म्हणजे त्यांच्यातली माणुसकी, सेवाभावना आणि त्यांचं नॉलेज हे एकत्र करून काम करतात आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसतो. कारण आजार हा फक्त शरीरात नसतो, तो मनातही असतो. आता सर मगाशी म्हणत होते की पेशंटबरोबर जास्त बोललं पाहिजे आणि बोललं, संवाद झाला की त्या पेशंटला आणखी बरं वाटतं. तर मला वाटतं हे काम आपण सगळे मंडळी करताय. आपल्या सगळ्यांच्या सेवेला आम्ही खूप धन्यवाद देतो, कृतज्ञता व्यक्त करतो. आणि डॉक्टर अभिजित हे तर आमच्या कुटुंबातील आहेत. रमेश नालकर साहेब, सतीश काका तनपुरे, हा एक सगळा परिवार आहे. आणि या परिवारात आध्यात्मिक सेवेच्या निमित्तानं ज्या ज्या वेळेला बोलावणं होतं त्यावेळेला आम्ही सुद्धा अतिशय एक परिवारजन म्हणून सहभागी असतो. तेव्हा खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमासाठी आमदार प्राजक्त तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, साहेबराव केशवराव तनपुरे, ताराचंद तनपुरे, मच्छिंद्र दामोदर अवताडे, सतीश साहेबराव तनपुरे, रावसाहेब खेवरे, रावसाहेब चाचा तनपुरे यांसह शहरातील सर्वच मान्यवरांची उपस्थिती होती. त्यांनी भेटी देत या हॉस्पिटलला शुभेच्छा दिल्यात. तर सर्वांचे आभार रमेश गंगाधर नालकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रमेश गंगाधर नालकर, संध्या नालकर, ज्ञानदेव नालकर, सीताराम नालकर, संभाजी मोरे, नालकर परिवार, तनपुरे परिवार यांनी विशेष परिश्रम घेतले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.